नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता निरूपा टेबलवरती पंकज आणि देविकासाठी ताट वाढत असतानाच आता लगेच इथे पंकज आलेला असतो. तेव्हा दरवाजातनंच आता त्याला खूप छान असा सुगंध येतो. तेव्हा तो आपल्या मम्माला म्हणू लागतो, अगं मम्मा काय मस्त जेवण बनवलं ना तू, खरंच मला तुझ्या हातचं असं जेवण खायला खूप आवडतं. तेव्हा देविका मात्र आता निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, आलास ना बाबड्या तू, मग बैस पटकन, दोघेही मस्त जेवण करून घ्या, आबाळ करून घेऊ नका, असे म्हणून आता ती दोघांनाही इथे जेवायला वाढत असते. त्याच वेळेस पंकज आता एक घास खाऊन बघतो आणि म्हणू लागतो, वा मम्मा काय टेस्ट झाली ना जेवणाची, खरंच खूप भारी, असं जेवण ना खरंच खायला खूप मजा येते, अन्नदाता भव, असे म्हणून आता इथे पंकज जेवत असतो. त्याच वेळेस तो देविकाकडे बघू लागतो आणि देविकाला म्हणू लागतो, अगं देवी डार्लिंग तू पण खाऊन घे ना, चल बरं पटकन एक घास खाऊन बघ किती छान झालंय, असे म्हणून पंकज आता स्वतःच्या हाताने इथे देविकाला एक घास भरवतो. आता देविका लगेच प्रेमाने पंकजने भरवलेला घास खात असतानाच निरूपा म्हणू लागते, अरे बापरे आजकाल काय बाबा लोक कुणाला भरवतात पण आम्हाला कुणी भरवलं सुद्धा नाही ना. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अगं मामा काय बोलते तू, मी कधीच तुला भरवलं नाही, असं काय बोलते तू, बरं थांब चल मी लगेच तुला भरवतो. तेव्हा लगेच आता देविका हसू लागते आणि निरूपाकडे बघत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, नाही बाबा उगाच कुणासमोर भरवलं तर तुझी बायको रागवेल हो की नाही. तेव्हा लगेच आता इथे देविका म्हणू लागते, आई मी कशाला रागवू, मी नाही रागवणार, खा तुम्ही, चला चला प्रेमाने पंकज भरवतोय ना, खा बरं. त्याच वेळेस दरवाजात आता सत्या आलेला असतो. आता मात्र या सगळ्यांचं एवढं प्रेम बघून सत्या त्यांच्याकडे बघू लागतो. तेव्हा सत्याला आठवतं की धूमकेतू तिकडे मंदिरात गुडघ्यावरती प्रदक्षिणा घालत होती, या तिघांनीच नक्की तिला काहीतरी बोल लावलेले आणि एवढं त्रास त्या धूमकेतूला देऊन हे इकडे सुखात जेवतायत, नाही यांना ना मी सोडणार नाही, असे म्हणून सत्या आता निरूपा जवळ येतो आणि निरूपाला म्हणू लागतो, काय गे निरूपा मला खरं खरं सांगा, तू धूमकेतूला आज काय बोलली, मला एक शब्द नि शब्द खराच ऐकायला यायला पाहिजे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय मी कशाला बोलू त्या फुलवालीला, मी बोललेले नाहीये. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, खरंच खरंच निरूपा तू खरं सांगते ना, धूमकेतूला तू बोलली नाही? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, नाही नाही मी कशाला बोलू तिला, आम्ही तर शॉपिंगला गेलो होतो. तेव्हा लगेच आता सत्या इथे पंकजकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, ए फुसक्या आता तू सांगा, खरं खरं सांग, तू बोललाय का धूमकेतूला काही, तू बोललाय का? तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, नाही नाही मी कशाला बोलू, मी नाही बोललो, आणि तुला जर एवढीच काळजी ना तुझ्या बायकोची तर तुझ्या बायकोला जाऊन विचार, असे म्हणून आता पंकज लगेच सत्याकडे बोट दाखवतो. तेव्हा लगेच सत्या आता पंकजकडे रागाने बघू लागतो आणि पंकजला म्हणू लागतो, ए फुसक्या जर दुसराही हात नीट ठेवायचा असेल ना तर बोट खाली घे, नाहीतर हे बोटही मोडून टाकेला. पंकज आता टपकन बोट खाली घेतो कारण त्याला सत्याची खूप भीती वाटत असते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, उगाच माझ्या बबड्याला धाक दाखवू नको. तुझी बायको बघ, आम्ही शॉपिंगला चाललो होतो तेव्हा बाहेरून कुठेतरी भिजून आली होती, कुठे रंग उधळायला गेली होती कुणास ठाऊक. जाऊ दे, आम्हाला तरी काय करायचं, पण आल्यानंतर कसं नाटक करते तुला माहिती आहे? म्हणे मला खूप कणकण आली, अंग जड पडलंय, डोकं दुखतंय आणि मला काही जमणार नाही. पण ना अशी जिरवली ना मी तिची, लगेच तिला हाताला धरून इकडे किचनमध्ये आणलं आणि तिची ही सगळी नाटकं बंद केली. मला म्हणे मला स्वयंपाक बनवायला जमणार नाही, माझं खूप दुखतंय. आणि मग मग मी तिला स्वयंपाक बनवायला लागला आणि मग आता पुन्हा जाऊन झोपली. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, काय म्हणजे धूमकेतू आजारी आहे, तिला काही होतंय का, त्रास होतोय का तिला? असे म्हणून सत्या धावतच आता इकडे मीराच्या रूमकडे निघालेला असतो. इथे पंकज मात्र लगेच आपल्या मम्माला म्हणू लागतो, मम्मा चला आपण मस्त जेवण करून घेऊया. असे म्हणून तिघेही जेवायला बसलेले असतात. तर इकडे सत्या धावतच आपल्या रूममध्ये येतो आणि बघतो तर इथे धूमकेतू झोपलेली असते. सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो. आता तिला हात लावणार ते सत्या हात मागे घेतो आणि म्हणू लागतो, उठू की नको, हात लावू की नको धूमकेतूला? तेव्हा तो आता हळू आवाजात धूमकेतूला आवाज देऊ लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू उठ ना, काय होतंय तुला, तुला काही त्रास होतोय का? मीरा आता पटकन इथे उठते आणि म्हणू लागते, आलात का तुम्ही, तुम्हाला काही खायचंय का, तुम्हाला भूक लागली असेल ना, थांबा मी बनवून देते. असे म्हणून आता कॉटवरनं उठणार तेच सत्य म्हणू लागतो, धूमकेतू खाली बैस, उठू नको तू, अगं तुला काही होतंय का, त्रास होतोय का तुला? तेव्हा मीरा मात्र गप्प असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मी हात लावून बघू का? मीरा मात्र रागाने सत्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच सत्य आता पटकन मीराच्या डोक्याला हात लावतो आणि बघतो तर इथे मीराला खूप ताप आलेला असतो, खूप गरम अंग झालेलं असतं. तेव्हा सत्य आता मीरावरती भडकतो आणि म्हणू लागतो, काय गरज होती तिकडे मंदिरात त्या कळशाने पाणी अंगावरती घेण्याची, प्रदक्षिणा मारण्याची? बघितलं ना धूमकेतू, आता या सगळ्यामुळे तुला त्रास होतोय. अगं जर आपल्याला त्रास होत असेल तर असं वागायचंच कशाला धूमकेतू, कितीदा सांगू मी तुला, का करतेस धूमकेतू तू असं? मीरा मात्र गप्प असते आणि सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हणजे धूमकेतू मी तुझ्यावरती रागवत नाहीये, पण मी तुझ्या भल्यासाठी सांगतो ना, हे सगळं करून काय मिळालं बरं? आता बघ तुला त्रास होतोय की नाही, बघ किती कणकण भरली अंगात, आणि तू काही खाल्लं की नाही धूमकेतू, पाणी पिती का, थांब मी तुझ्यासाठी पाणी आणतो. असे म्हणून सत्या टेबलवरती तांब्या ठेवलेला असतो, त्यातून पाणी आणण्यासाठी जातो आणि बघतो तर तो तांब्या रिकामा असतो. तेव्हा सत्या लगेच धूमकेतूला म्हणू लागतो, म्हणजे धूमकेतू तुला या लोकांनी पाण्याला सुद्धा विचारलं नाही का? अगं दोन बायका आहे घरात, मग तू आवाज देऊन कुणाला तरी बोलवायचं, पाणी सांगायचं, पाणी प्यायचं. तेव्हा मीरा मात्र रडत असते आणि शांत बसलेली असते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, म्हणजे या लोकांनी तुला पाण्याला सुद्धा विचारलं नाही ना, आणि तुझ्याकडून स्वयंपाक करून घेतला या अशा अवस्थेत, पण धूमकेतू का ऐकते तू त्यांचं, का सारखं सारखं ते म्हणतील तसं करते, किती त्रास होतोय तुला, तू बघितलं नाही का?
बाहेर मस्त तोंड चालतंय त्यांचा, हात गपागपा चालून पोट भरवतायत ते. तुझं त्यांना काहीच पडलेलं नाही आहे धूमकेतू, पण तुला तुझी काळजी घेता येत नाही का? थांब, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येतो, असे म्हणून सत्या आता इकडे बाहेर आलेला असतो. तर इथे आता देविका पंकजला सांगत असते, पंकज आज आई आणि मी शॉपिंगला गेलो होतो, खूप मस्त शॉपिंग केली, खूप छान दिवस गेला आमचा. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अरे बापरे शॉपिंग, खरंच काय काय खरेदी केलं? तेवढ्या सत्या येतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे गिळू राहिले का? जेवा जेवा पोटभर जेवा, भुका लागल्या असतील ना, हो की नाही? मी आधी इथे उभी राहून बघतो तुम्ही कसे गिळतायत ते, किती पाटापाटा गिळतायत, किती पोटं भरतायत तुमची. तेव्हा निरूपा पंकज सर्वजण आता सत्याकडे बघू लागतात. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, घरात कोणीतरी आजारी आहे, झोपलेलं आहे, त्याला जेवायचं की नाही याचा विचारही तुमच्या मनात आला नाही. एकदा तरी तुम्ही धूमकेतूला विचारलं तुला जेवायचं आहे का, तुला पाणी हवं आहे? अरे तिची अवस्था काय झाली ते बघितलं का तरी? निरूपा म्हणू लागते, ए तुला जर एवढी काळजी आहे ना तू नेऊन दे तुझ्या बायकोला पाणी, उगाच आम्हाला सांगू नको. तेव्हा लगेच आता इथे सत्य म्हणू लागतो, हो ना, तुम्हाला तर फक्त फुकटचं गिळता येतं, दुसऱ्याच्या जीवावरती जगणारी पांडगुळ आहात तुम्ही. आता मात्र पंकज देविका सर्वजण सत्याकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, हो दुसऱ्याच्या जीवावरती, आणि आपल्याला हे जे डोकं दिलंय ना देवाने, हे फक्त कारस्थानं करण्यासाठी नाही दिलं निरूपा, त्या डोक्यामध्ये दुसऱ्याचा विचारही करायचा असतो. दुसऱ्याला काय हवंय, त्याला काही त्रास होतोय का, त्याला पाणी हवं असेल का, याचा विचारसुद्धा करायला पाहिजे. आणि तुम्ही धूमकेतूला जेवायला न बोलवता सगळे जेवतायत, एकदा तरी कोणी विचारलं का तिला तुला जेवायचं आहे का, तुला काही हवं आहे का? पण नाही, तिच्याकडून अशा अवस्थेत तुम्ही स्वयंपाक करून घेतला आणि इथे फुकटचं घेताय, गिळा गिळा पोटभर गिळा. आता मात्र लगेच निरूपा पंकज एक घास घेणार, तेच सत्य मला लागतो, थांबा, गिळताय गिळा म्हटलं की लगेच गिळायला लागले, दुसरं येतं तरी काय तुम्हाला, दुसऱ्याच्या जीवावरती जगणारे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए सत्या तुला जर एवढीच काळजी घ्यायची असेल ना तुझ्या बायकोची तर तू घे, आम्हाला उगाच सांगू नको. तेव्हा लगेच सत्या तर जोरदार दिशी टेबलवरती हात मारतो आणि म्हणू लागते, ए निरूपा गप्प बैसा, माझ्या डोक्यात जाऊ नको. खरं तर ना धूमकेतूला जो काही त्रास झालाय ना तो फक्त तुमच्यामुळे झालाय आणि तिला अशा अवस्थेत तुम्ही स्वयंपाक करायला सांगितला, तुम्हाला कुणाला जमत नाही का? आणि हा फुसक्या तर नेहमी फुकटचं गिळतच असतो आणि अजूनही तेच करतोय, गिळा गिळा. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, ए सत्या तुला जर तुझ्या बायकोची एवढीच काळजी आहे ना तर तिला म्हणा गोळ्या घे, औषध घे, मग तिला बरं वाटेल, उगाच आम्हाला शहाणपणा शिकू नको. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे फुसक्या, मला वाटलं होतं तू फक्त फुकटे आहे, पण तू तर एक डॉक्टर पण आहे, चांगला सल्ला देतो की. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, तो तुझ्या बायकोच्या भल्याचंच सांगतोय ना, मग जा गोळ्या दे तिला. तेव्हा लगेच आता इथे पंकज म्हणू लागतो, हो मी तर चांगलं सांगत होतो ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे फुसक्या तुझं ना थोबाड फोडेल आणि तुला माहिती आहे ना हा सत्या जे बोलतो ना ते अगदी बरोबर बोलतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, पण मीरा. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, माझ्या बायकोचं नाव तुझ्या थोबाडातनं काढू नको, नाहीतर हा सत्य जे बोलतो ना ते करून दाखवतो, हे तुला चांगलंच माहिती ना.
तुझं थोबाड फोडून लाल करेन. तेव्हा लगेच पंकज आपल्या बोटांकडे बघू लागतो आणि गप्प बसतो, कारण सत्याने म्हटल्याप्रमाणे त्याची बोटं मोडलेली असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आठवतंय ना कशी बोटं मोडली होती? अरे गोळ्याचं काय घेऊन बसलाय तू? तिला साधं कोणी थेंबर पाण्याला विचारलं नाही तर गोळ्या कोण देणार आहे? आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागतं, अरे मग जा ना, जा तू, जा, तुझ्या बायकोची काळजी घे. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो घेणारच आहे मी काळजी, तुमच्यावरती नाही आहे टपलेलो, तुम्ही गिळा गिळा, पोटभर गिळा, पोट फुटेस्तवर गिळत राहा, हो की नाही? तेव्हा लगेच आता इथे मीरा रूममधनं इकडे बाहेर हॉलकडे आलेली असते. त्याच वेळेस आता लगेच सत्य देविकाला म्हणू लागतो, अगं तू तरी निरूपासारखं नको होतं वागायला, मला वाटलं होतं तू मनाने चांगली असशील, आता तूच बघ ही धूमकेतू तुझ्याच वयाची आहे ना, तुझ्यासारखीच आहे ना, मग तू एकदा तरी तिला विचारायला हवं होतं ना, तुला जेवायचं आहे का मीरा, तुला काय हवं आहे का, तुला बरं वाटत नाही आहे ना, मग हा स्वयंपाक तू केला का? तेव्हा देविका म्हणू लागते, नाही नाही मी नाही केला. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, मग तुला जमत नव्हतं का? अगं तिची अवस्था एवढी बिकट असताना तुम्ही तिच्या हातनं स्वयंपाक करून घेतला आणि आता इथे गिळत बसलाय, तुम्हाला तरी पटतं का ते? तेव्हा लगेच देविका आता शांत बसून सत्याचं बोलणं ऐकत असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मला वाटलं होतं तू खरंच मनाने चांगली असशील, पण नाही, तू या निरूपासारखी आणि या बोट तुटक्या माकडासारखीच आहे. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो, कारण पंकजला आता इथे सत्या माकड म्हणत असतो. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, पण मी तर आईंना म्हणत होते, पण आईच नाही म्हणाल्या. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए सत्या गप्प पैसा, उगाच तिच्यावरती काही आरोप करू नको, आणि तुला जर तुझ्या बायकोची एवढी काळजी तर तू घे काळजी. त्याच वेळेस मीरा आता तिथे आलेली असते. मीराला खोकला येत असतो. तेव्हा लगेच आता इथे पंकजलाही ठसका जातो. सत्या म्हणू लागतो, गिळा गिळा, पोट फुटूस्तवर गिळा. हे सत्य आहे ना, जे बोलतो ना ते अगदी खरं असतं. नाही हे जेवण करू ना तुमची पोटं दुखली ना तर नावाचा सत्या नाही आहे मी, गिळा पोट फुटूस्तवर गिळा, असे म्हणून आता सत्या धूमकेतूकडे बघू लागतो. त्याच वेळेस पंकजलाही ठसका जातो आणि मीरालाही खोकला आलेला असतो. पंकज पाणी पिण्यासाठी आता लगेच तो पाण्याचा मग घेतो. त्याच वेळेस सत्या त्याच्या हातून हिसकावतो आणि लगेच धूमकेतूला इथे ग्लासमध्ये पाणी देतो आणि धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू घे पाणी पिऊन घे बरं, आणि तू इकडे कशाला आली, उगाच तुला त्रास होतोय की नाही, मग जा पटकन आराम कर, मी तुझ्यासाठी काढा बनवून आणतो. आता मात्र निरूपा, पंकज, देविकाला तर धक्काच बसतो. सत्या आणि मीराची एवढी भांडणं होती तरीही सत्या धूमकेतूची एवढी काळजी घेतोय, अरे बापरे. ते एकमेकांकडे बघत असतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, नाही नाही माझं मी बनवेन, तुम्ही जा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही मी बनवतो काढा, तू आतमध्ये जाऊन आराम कर, असे म्हणून आता मीरा लगेच आतमध्ये निघून जाते. तेव्हा सत्या आता पाण्याचा ग्लास टेबलवरती ठेवतो आणि म्हणू लागतो, गिळा गिळा, तुम्ही फुकटचं गिळा, तुम्हाला दुसऱ्यांच्या जीवावरती गिळण्याचं काम भारी जमतं ना, गिळा. आता मात्र सगळेजण इथे सत्याकडे बघत असतात.
तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्यानं त्या मीराला स्वतःच्या हाताने डाळ खिचडी बनवलेली असते. सत्या आता मीराला ताट घेऊन जातो आणि म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, तुला बरं वाटेल थोडंसं खाऊन घे आणि इथली सगळी बाहेरची जी माणसं आहे ना ती फक्त स्वाती, ती तुला कधीही विचारणार नाही, तुझा विचार करणार नाही, पण मी तसा नाही आहे धूमकेतू, असे म्हणून स्वतः आता सत्या आपल्या हाताने मीराला भरू लागतो. मीरा मात्र सत्याच्या हाताने आता इथे डाळ भात खाऊ लागते. तर मित्रांनो, त्याच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.